प्रजासत्ताक दिनाच्या निमित्तानं सुजोक हॉस्पिटलमध्ये होणार मोफत आरोग्य तपासणी. सर्व प्रकारच्या समस्यांवर ॲक्युप्रेशर आणि ॲक्युपंक्चरद्वारे करता येणार इलाज. एक दिवसीय मोफत शिबिराचा लाभ घेण्याचं करण्यात आलंय आवाहन. गडहिंग्लज येथील डॉक्टर सुजोक ॲक्युप्रेशर आणि ॲक्युपंक्चर हॉस्पिटलच्या वतीनं उद्या शुक्रवारी 26 जानेवारी रोजी भारतीय प्रजासत्ताक दिनाच्या निमित्तानं मोफत आरोग्य तपासणी शिबिराचं आयोजन करण्यात आलंय. हे शिबिर MR high school मैदानासमोरील शेट्टी हाईट्समध्ये असणाऱ्या डॉक्टर सुजोक हॉस्पिटलमध्ये दिवसभर चालणार आहे. कोणत्याही गोळ्या, औषध आणि इंजेक्शन, ऑपरेशनशिवाय केवळ ॲक्युप्रेशर आणि ॲक्युपंक्चरद्वारे सर्व रोगांवर खात्रीशीर इलाज करता येतो. यानुसार या शिबिरात ॲलर्जी, अस्थमा, मधुमेह, थायरॉइड, मानसिक आजार, लैंगिक समस्या, वजन कमी करणं, उंची वाढवणं अशा समस्यांची मोफत तपासणी करून उपाय सुचवण्यात येणार आहेत. त्यामुळे याचा लाभ घ्यावा असं आवाहन डॉक्टर सुजोक ॲक्युप्रेशर आणि ॲक्युपंक्चर हॉस्पिटलच्या वतीनं करण्यात आलं आहे.